श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आपल्या घरात काही सेवा करायच्या आहेत, कुठले उपाय करायचे आहेत, त्या संदर्भाची सगळी माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर आता काही सेवा आहेत, काही उपाय आहेत जे तुम्हाला सकाळी लवकर उठून करायचे आहेत. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त जी पितरांची सेवा आहे तर ती तुम्हाला लवकर उठून सगळ्या सेवेच्या आधी ती पितरांची सेवा करायची आहे. जे काही पितरांची सेवा आहे तर तीही तुम्हाला 12च्या दरम्यान करायची आहे. तर बघूया काय उपाय आणि काय सेवा आपल्याला करायच्या आहेत. सर्वप्रथम सकाळी उठून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजेच काय, तर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी जे काही तुम्ही नित्यकर्म करत आहात, जे काही चांगले कर्म करत आहात, जे काही सेवा करत आहात, ते अक्षय काळ तुमच्यासोबत असते. म्हणून सुरुवातीला हे आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. खरं तर सूर्यदेव एकमेव असे देव आहे जे रोज आपल्याला दर्शन देतात आणि आपण स्वतः त्यांनाही बघू शकतो. आता आपण जे काही अर्घ्य देत असतो तर ते पाणी आपल्याला खाली वाया न जाता कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. नंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे ते तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. रोज भले तुम्ही खूप स्वच्छ करत असाल तर पण या दिवशी मुख्य दरवाजा आपल्याला उंबरठा म्हणजे चौकट, ज्याला आपण उंबरठा म्हणतो, तर तो सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. दरवाजा तुम्हाला तोरण लावायचा आहे किंवा जर तुम्ही जे कोणतं तोरण लावत असाल तर ते तुम्हाला स्वच्छ साफ करून परत एकदा लावायचं आहे आणि या पद्धतीने मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाल्यावर ज्या पद्धतीने आपण अमावस्येच्या दिवशी आपली फरशी म्हणजेच घराची जी फरशी आहे तर ती फरशीसाठी आपल्याला ज्या पद्धतीने आपण गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू याचा वापर करत असतो तर त्याच पद्धतीने या दिवशीसुद्धा आपल्याला घराची जी फरशी आहे तर ती पुसण्यासाठी ज्या पद्धतीने आपण गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू याचा वापर करत असतो याच पद्धतीने या दिवशीसुद्धा आपल्याला घराची जी काही फरशी आहे ते ती पुसण्यासाठी या सगळ्या वस्तूंचा वापर करावा आणि नक्कीच आपल्याला घरातील फरशीसुद्धा आपल्याला याने स्वच्छ करायचे आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण चांगले कर्म करत असतो पण जर एखादी वाईट गोष्ट असेल तर एखादी नकारात्मकता आपल्या आयुष्यात असेल त्याच्यासाठी सुद्धा जर तुम्ही या दिवशी उपाय केले तर अक्षय काळ तुमच्यासोबत असते, यात काही शंका नाही. तर तुमचं सगळं घर स्वच्छ करून झालं तर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ज्या पद्धतीने अमावस्येला आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो त्याच पद्धतीने करावं. तर काही करायची गरज नाही, फक्त हळद घ्यावी, जी आपल्या घरगुती हळद असते तर ती घ्यावी, थोडंसं गोमूत्र घ्यावं, गंगाजल असलं तर ते वापरावं, नाही तर साधं पाणी वापरलं तरी हरकत नाही. तर ती पेस्ट बनवायची आहे आणि ती आपल्याला उंबऱ्याला लावायची आहे. बाकी.
बाकी जास्त काही तुम्हाला लावायची गरज नाही आहे. फक्त हळद किंवा गोमूत्र याचा वापर करावा आणि थोडंसं पाणी टाकावं. या पद्धतीने आपल्याला उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. तर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे उंबऱ्याला, धूपदीप ओवाळायचा आहे आणि जर तुम्ही रांगोळी काढत असाल तर नक्कीच तुम्हाला रांगोळीचा सुद्धा वापर करायचा आहे. हे सगळं करून झाल्यावर महत्त्वाचं येतं तर पितरांची सेवा. रोज तर देवांची पूजा करण्याच्या आधी पितरांची पूजा करणे, पितरांची सेवा करणे महत्त्वाचं आहे. तर ह्या दिवशी तर अक्षय काळ असणार आहे आपल्यासोबत, म्हणून आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांची सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही पठण करू शकता. सकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. जे आपण ज्या पद्धतीने करा आणि केळी याची पूजा करत असतो तेव्हा तुम्ही पूजन केलं तरी चालेल, पण सगळ्यात आधी पितरांचा मान आहे, म्हणून देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची पूजा करायची आहे, नंतर देवपूजा करायची आहे. ज्या पद्धतीने आपण अमावस्येच्या दिवशी किंवा कुठल्याही शुभदिनी आपल्याला देवामध्ये टाक असो, मूर्ती असो स्वच्छ करत असतो ना, त्याच पद्धतीने या दिवशीसुद्धा आपल्याला आपले देव म्हणजेच आपले टाक असेल, तांब्याची मूर्ती असेल, तांब्याची मूर्ती, पितळची मूर्ती, पंचधातूची मूर्ती, चांदीची मूर्ती जे तुमच्याकडे असेल ना ते तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. तर बरेच व्यक्ती काही वस्तू वापरत असतात. मग तुम्ही आता जर मी जर म्हणाल तर मी पंचामृताने देव स्वच्छ करत असते. तुमच्याकडे जे जिन्नस असेल किंवा जी पावडर असेल त्याने तुम्हाला तुमचे देव स्वच्छ करायचे आहेत आणि संपूर्ण देव्हारा, देवघर तुमचं स्वच्छ करायचं आहे. मग ते तुमचे देवाचे वस्त्र बदलणे असो किंवा तुमचं देवघरातले जे काही तुमचे देवघर असो तर लाकडी असो, जे काही असेल ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. देवघराची जागासुद्धा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हटलं जातं की बऱ्याच काही चांगल्या गोष्टी केल्याने किंवा वाईट गोष्टीचा त्याग केल्याने त्या गोष्टीचा अक्षय काल आपल्या सोबत असते आणि देवाची पूजा, देवाची सेवा करून खूप महत्त्वाचं असतं. आता बघा, अक्षय तृतीया म्हटलं तर महिलांसाठी तसा स्वयंपाक वगैरे असतो, आघारी असते, तर आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. म्हणून थोडंसं लवकर उठून जर तुम्ही हे सगळं नित्य नेमाने काम केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता बघा, देव वगैरे स्वच्छ करून घेतले तर ज्या पद्धतीने मी पंचामृताचा वापर करते, लिंबाचा वापर करते, याने खरंच देव खूप छान निघतात. काही तुम्हाला जास्त कुठलेही पावडर वगैरे वापरायची गरज नाही आहे. कारण सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही देव घासत असता ब्रशने वगैरे कुठल्याही लिक्विड वापरता तर कुठलीही पावडर वापरता तर आपण जेव्हा देवाला देवपण देतो किंवा देवाला पण देवपण आलेलं असतं तर आपण जेव्हा गुरुजींकडे आपण घरी पण देवाला देवपण देतो तर त्याच्यातले देवपण आलेलं असतं, तर कुठल्याही वस्तू किंवा कुठलीही पावडर वगैरे वापरताना त्या देवाची हानी होणार नाही, त्या मूर्तीची हानी होणार नाही याची सर्वांना काळजी घ्यायची आहे. हे सगळं करून आपला जिथे आपला किचन ओटा आहे तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जिथे किचन ओटा आहे त्याच्या समोरच्या भिंतीवर, मग तिथे स्टाईल असेल तरी चालेल. आता हे सगळं करून झाल्यावर तुमची किचन ओटा म्हणजे तुम्ही गॅस जिथे अन्न शिजवतो त्याची पण तुम्हाला पूजा करायची आहे आणि नंतर स्वयंपाकाला लागावं. आता हे सगळं करून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं की सेवा काय करायची आहे, तर लक्षात घ्या, या दिवशी कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही आहे. होय, कुंकुमार्चन कुठल्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. मग तुम्ही नवार्ण मंत्राचं पठण करून किंवा श्रीसुक्ताचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता खरंच सांगायला गेलं तर दिवसभर सेवा असणार आहे, घरातली कामं असणार आहेत, तर तुम्ही हे जी सेवा आहे ना तर ती दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, हरकत नाही. अगदी तुम्ही संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळी जरी ही सेवा केली तरी हरकत नाही. पण जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्याच्यावर सुद्धा हरिद्रार्चन म्हणजेच हळद अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि मेन म्हणजे या दिवशी महालक्ष्मी अष्टकम पठण करायला विसरू नका. सगळ्यात उच्च कोटीची सेवा महालक्ष्मी अष्टकम. आई भगवतीची, माता लक्ष्मीची आपल्या घरावर अखंड कृपा राहावी म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी जर जमलं तर आवर्जून सत्यनारायण करायला विसरू नका. होय, सत्यनारायण अक्षय तृतीयाच्या दिवशी केल्यावर अक्षय काळ लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. भले संध्याकाळी तुम्हाला थोडीशी गडबड होईल, पण या दिवशी सत्यनारायण मात्र करायला विसरू नका. सगळी सेवा तुम्हाला संध्याकाळी केली तरी चालेल. फक्त जे जे आपल्याला पितरांच्या सेवा असणार आहेत ह्या तुम्हाला फक्त 12च्या दरम्यान करायच्या आहेत. पितरांची जी तर्पणविधी आहे ती सुद्धा तुम्हाला 12च्या दरम्यानच करायची असते. पण तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी जर सत्यनारायण केलं तर अक्षय काळ सत्यनारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. जर एवढाच चांगला शुभमुहूर्त असेल तर आपण सत्यनारायण कसं सोडू शकतो? तुम्ही या दिवशी सत्यनारायण चुकवू नका. अगदी तुम्हाला मासिक धर्म असेल आणि सत्यनारायण कोणीही करू शकतो. मग तुम्ही मासिक धर्म असेल तर घरातल्या कोणालाही तुम्ही सेवा करायला सांगा. नक्कीच तुमच्या घरात अखंड लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा वास राहील, यात काही शंका नाही. आता ज्या पद्धतीने पितरांची सेवा करणं एवढंच महत्त्वाचं आहे की करा आणि केळी याची पण तुम्हाला पूजा करायची असते, तर नक्कीच तुम्ही या दिवशी म्हणजेच दुपारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट आल्या की ताई आमचे सासू सासरे जिवंत आहेत, आज्जा सासू गेले आहेत किंवा कोणच गेलं नाही आहे, तर काय करायचं? बघ, जर कोणच गेलं नसेल तर तुम्ही ही सेवा करायची गरज नाही आहे. पण 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो. 3 पिढ्यांपर्यंत कोणी ना कोणी व्यक्ती दिवंगत झालेलं असतं, तर त्यांच्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि नंतर तुम्हाला आघारी द्यायची आहे. तर उदत कुंभ आहे, तर हा आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी दान करायचा असतो. तर आता हे करून झाल्यावर अखंड लक्ष्मी नांदावी म्हणून आपल्याला अक्षय पात्र भरून ठेवायचं असतं. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा कशी करावी? आई भगवतीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल तर लवंगाचं अर्चन करायला विसरू नका. तर 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणू शकता.
ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम महालक्ष्मी नमहा. तर या मंत्राचा उच्चार तुम्ही 21 वेळा करून तुम्ही कमलात्मक मंत्राचं पठण करू शकता. तुम्ही लवंगाचं अर्चन करू शकता. सत्यनारायण करायला विसरू नका. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. कधीही सत्यनारायण केलंच नसेल तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आवर्जून तुम्हाला सत्यनारायणचं पठण करायचं आहे. आता या ज्या काही सेवा आहेत ज्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत या दिवशी नक्कीच करा, तर याचा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळणार आहे. मेन म्हणजे ही सेवा तुम्ही कोणीही करू शकतो. दिवसभरात तुम्हाला माहिती आहे की ज्या काही खरेदी करत आहात, आता खरेदी करण्यामध्ये कुठलीही गोष्ट तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचे आहे की तुम्ही तांदूळ या दिवशी अवश्य तुम्ही पावशर किंवा 1 किलो काहीतरी तांदूळ आणावे आणि ते तांदळाने जर तुम्ही अक्षय पात्र भरून ठेवले तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल आणि ह्या सेवा करून तुम्ही श्रीमंत होणार आहे किंवा खूप गबाळ मिळणार आहे तर असं मी अजिबात म्हणणार नाही. पण हो, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी जे जे काही नित्यकर्म करून, जे काही सेवा करून, जे काही चांगले कर्म करून ते अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. आता बघायला गेलं तर या दिवशी दानधर्म करायला खूप जास्त महत्त्व आहे. तर बऱ्याच वेळा अशा कमेंट आल्या की करा आणि केळी आम्ही दान करू शकत नाही, मग आम्ही काय दान करू शकतो? तुम्ही अन्नदान दान करू शकता, तुम्ही अन्नधान्य दान करू शकता, तुम्ही एखादे वस्त्र दान करू शकता. हे सगळं पितरांच्या स्मरणार्थ आहे. यांना दान करून मला काही मिळणार आहे अशी कुठलीही अपेक्षा करू नका. मी जे काही करत आहे ते माझ्या पितरांसाठी करत आहे. आणि बघा, बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई पितरांची सेवा का करा, म्हणजे ते जिवंत आहेत तेव्हा त्यांची सेवा करा, पण आपण येण्याच्या आधीच जर ते गेले असतील मग काय करू शकतो? पण जर देवांची सेवा करणं महत्त्वाचं आहे तर पितरांचीही सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी सेवा करायची आहे. जर तुम्ही गरुड पुराण ऐकलं असेल किंवा जर ऐकत असाल तर मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवासही तेवढाच खडतर असतो. मग त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी आहे, मग ते दीपदान असो किंवा वस्त्रदान, ज्या काही गोष्टी दान करता येईल त्या कराव्या. अक्षय तृतीया हा एकमेव असा दिवस आहे की या दिवशी चांगले कर्म करायचे असतात, चांगल्या लोकांना ज्यांना गरज आहे त्यांना दानधर्म करायचे असतात, पितरांची सेवा करायची असते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करायची असते. तर नक्कीच तुम्ही पण या दिवशी सगळ्या सेवा करा आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर पण अखंड राहील. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.